बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मराठा समाजाच्या मागण्या मान्य झाल्या त्यात ते समाधानी आहेत. अशावेळी तिसऱ्या व्यक्तीनं उगाच लुडबुड करू नये असं विधान खासदार संजय राऊत यांनी केलंय. नेमकं याबाबत ते काय म्हणाले पाहूयात.
हा विषय आता मीडियाने सुद्धा फार ताणू नये किंवा लांबवू नये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तोडगा काढला आणि तो तोडगा मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी स्वीकारला आणि ते समाधान. जर मागण्या करणारे आणि मागण्या मंजूर करणारे हे दोन्ही घटक समाधानी असतील तर त्याच्यात तिसऱ्या व्यक्तीने उगाच आता लुडबुड करू नये. स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी काल स्पष्ट केलेलं आहे की जो मसुदा त्यांच्यासमोर आला किंवा जो GR त्यांच्यासमोर आला त्याबाबत ते समाधानी आहेत, समाज समाधानी आहे. अशा वेळेला त्याच्यामध्ये खुसपट काढून, वाद निर्माण करून, तेढ निर्माण करून कोणाला काय मिळणार? महाराष्ट्र या क्षणी शांत आहे, मुंबई शांत आहे, सर्व समाजामध्ये शांतता आहे. लोक पेढे अजूनही खात आहेत, खाऊ द्या. आता त्याच्यामध्ये हे नाही, त्याच्यामध्ये ते नाही, त्याच्यामध्ये पाहतील ना, नेते आहेत, पुन्हा आंदोलन करू म्हणतायत, पण या क्षणी समाधानी असतील तर मला स्पष्टपणे माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या वतीनं सांगायचं आहे, शिवसेनेच्या वतीनं सांगायचं आहे की सरकार आणि आंदोलक यांच्यामध्ये समेट झाल्यावर तो समेट कसा चुकीचा आहे, तो समेट कसा चुकीचा आहे याविषयी वारंवार काड्या करणं हे महाराष्ट्राच्या हिताचं नाही. स्वतः जरांगे पाटील त्यांच्या गावाला पोचलेले आहेत. मी काल त्यांचं वक्तव्यसुद्धा ऐकलं.
तर त्याच्यामध्ये आता उगाच ताणाताणी करण्यात अर्थ नाही. महाराष्ट्राचं नुकसान त्याच्यामध्ये होईल. ओबीसी समाजसुद्धा त्यांच्या मागण्या मान्य झाल्यामुळे तोही समाधानी दिसतो आहे, मराठा समाज समाधानी दिसतो आहे. मग आता आपण कशाकरता त्याच्यावर चर्चा करून वातावरण बिघडवायचं? अजिबात या गोष्टी कोणी करू नये आणि जे कोणी करत असतील त्यांनी महाराष्ट्राचं नुकसान करण्याचा विचार करू नये.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.